आम्ही शिव्या का देता
थांब, तुला दाखवतो, तुला दाखवतो, थांब.
नाही, भडवा कोण आहे? हा, दाखवा.
दाखवतो, 2 मिनिटं थांब.
जा, बोलवा जा, इथं थांबतो जा.
समजलं कशाला उगाच खोटे बोलतो सकाळ सकाळ?
खोटा, तुम्ही खोटा बोलता.
तू खोटा बोलतो सांग.
नीट तर बोलता येत नाही
आम्हाला गरज नाही,
नाही,
तुम्हाला दुसऱ्या
आम्हाला खोटा बोलायची
तुम्हाला नीट बोलता येत नाही का
दिवशी.
गरज नाही,
तुम्हाला?
हा,
समजलं का?
मग चल.
बाता मारताय. चल निघ, चल निघ, निघ.
ए, चल.
कोणला भडवा, कोणला भडवेत
शिव्या का देता? शिव्या का देता?
थांब 2 मिनिटं.
बाडूत रे का आम्ही?
तुम्ही भडवेत.
शिव्या का देता
थांब, तुला दाखवतो, तुला दाखवतो, थांब.
नाही, भडवा कोण आहे? हा.
तुम्हाला पण समजेल कोण आहे ते.
नाही, तुम्ही कोण नाही, तुम्ही नीट बोला शिका.
हा, बोलू शकत नाही तुला पोरगा असं खोला.
आता फसले ते,
नाही नाही, खोलाला पोरगा सांगू शकत नाही
हा.
आता बघा फसले.
तो.
आणि हा काय आयुष्या विला.
आयुष्य फक्त दोनच अक्षरांसाठी, एक म्हणजे कार्ल्याची एकवीरा आई आणि दुसरे म्हणजे शिर्डीतले माझे साई.
तर hello guys, welcome back to my YouTube channel. आणि बोलल्याप्रमाणे आज आम्ही चाललो एकविरीला आणि युनिकॉर्न घेऊन चाललोय. RR घेऊन जाणार होतो, पण भावानी नवीन गाडी घेतली तर देवस्थान करायचंय म्हणून युनिकॉर्न घेऊन चाललोय.
गुड मॉर्निंग गाईस. प्रकारे दरवेळी सारखं आम्ही आता पण लेट झालेलो आहे.
काय
आता काय करू नाही शकत, जाऊ चला, भाऊ आहे कव्हर करायला.
आणि आता मस्त जाऊन पेट्रोल बिट्रोल भरूया. अजून दोघं जण आहेत त्याचे मित्र, तर ते पण येत आहेत. तर जरा जाड्याला गाडी दिली चालवायला, जरा चांगला रस्ता आल्यावर घेऊया बोललो. शाळा गेली जरा. तर चला आता निघूया, नंतर डायरेक्ट पेट्रोल भरून नंतर चालवायला घेतो गाडी. हॅलो जरा गाडी. हा चला, 1200 फुल.
बस झाले.
चला guys, welcome back to moto vlogging. आपला मोटो ब्लॉग चालू झालाय. मी डायरेक्ट गाडी घेतली पनवेलला. हे बघा इकडं गोव्याला जायचा रस्ता आहे आणि इकडं आपला पनवेल. काय रे हाईड केलंय
दे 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 कपडा ठेव.
के तोंडपूस. सच्चा दे इश्क होना मिल ही जाणार रे दे रता दे विच तू पुढे काय.
रातात
तर गाईज असं वाटतंय का पाऊस पडणार आहे आज. असं वातावरण तर टाईट वाटतंय. आणि बॅग तर घेऊन आलोय मी तशी सेफ्टीला. डायरेक्ट गोप्रो पॅक करून डायरेक्ट बॅगेत मस्त पिशवी पिशवी आणून ठेवले. तर जाऊया आपण सपा सप सपा सुप सापसूप सपसूप. गाडी हिला पळवली किती?
मी 80 पर्यंत बोलवले,
80 ना, 160 आहे, 200 पार करून टाकू.
त्याच्यावरती नाही.
भारत
आई आयलो, आई आयलो
घे दर्शन र माझे बाय येईलो.
दिसतोय.
हे कोण कोण गाव
हा हाय कोण, बाय बाय. अरे कामाला जाऊ चल इकडे.
कोण विचारतो? स्वतः Yash Chaudhary भाई, परत विचारू नको कोण. हे तिबो तिबो,
हा हा
अरे याला चावी कोणी दिली रे? इच्छा गावात साला.
यार सॉरी, काल तुला
ही बघ माझ्या ड्रायव्हरची गाडी.
घेऊन टाकली तू.
तुला बोललो मी चावी नको देत जाऊ त्यांना.
अरे यार सॉरी सॉरी.
अरे चुकी झाली रे.
हा, पुढच्या वेळेस दिली ना तर खपला तुझा बाजार.
कधी येतील रे गाडी?
हे बघा R15.
ती तरी एक.
ए चच्चा बाजूला हो ना.
हे कुठे आलो आपण? चौक आला तुला.
हे बघा कसा JCB, फावड्या लोकांचा JCB.
काय माहिती
याला आज 100 100 नेतो बघा, आपल्यासाठी फ्री आहे.
सोडला.
हे भरला ना रे बाबा माझे, पैसा भरला असता रे, पैशाची काही कमी तर नाहीये. काय 50-60 रुपयासाठी बघाचा. हे बघ
यार हे म्हणजे आपला VIP pass आहे.
VIP pass आहे ना, म्हणून आपल्याला पटकन सोडतं.
ते थांबवलं बघ.
हा, त्यांच्यासारखं थोडी आपलं आपलं काय साधं आहे का रे?
अरे ब्रो साईड थोडा यार.
चले छोटू.
बाय बाय. VIP pass आहे हमारे पास.
थांबा गाईज, आपण जरा थांबूया इथे दोघांची वाट बघत आणि नंतर सुसाट निघूया. आले, चल बाबा, पलवा जरा, पलवा रे बाबा.
चला.
अरे तिथून मला वाटलं तर पुण्याला जाणार
हा मग पुण्याला जायचं. अरे भाई 100 आता टेकू का नंतर टेकू जरा वेळात कुठेल पण ही 100 जायचं तर असं वाटतंय मला. गाड्या घ्यायचं का पूरबीर आल्या कामाला?
चल चल हे घेऊ.
तू त्याला बी डुबवशील. 80चा आकडा पुढे जात नाही. जाना बाबा माझे, जाना जाना जाना. काय ग साल्या 85च्या इथे साधत नाही पुढे रे, सांगत नाही फक्त मी. हे बघ इथे विमान येतो, हे बघ.
हा, जायचं का आतमध्ये?
जा सोडतील का? कुठून आहे रस्ता माहित नाही, गेलो असतो.
जायला पाहिजे होतं.
जायला पाहिजे होतं. इथून असेल का रे रस्ता? जायचं का? चल जाऊ चल.
चल ना.
आम्ही घुसले काय तिथं त्या विमानाच्या नादात, पण आतमध्ये नाही जाऊन देणार असं वाटतंय मला.
जा आता काय घुसलोय तर घुसू, घुसलोय तर घुसायचं का?
असं काय जाणार, असं काय जाणार?
हा
गाडी न्यायला पाहिजे ना.
गाडी.
थांब बघू, थांब तिकडनं जाऊन बघू, चल बस ना. आणि गाईज आम्ही लवकरच म्हणजे 2-3 दिवसातच असं वाटतंय मला का टायमाला उद्याच भाई विमान घेतलाय गाईज आम्ही नवीन आहे बघा.
अरे यार माझ्या विमानात बसा तुम्ही, मजा करा, एन्जॉय.
नाही रे जाऊन देणार. त्याला विचार ना, त्याला
काय
आतमध्ये यायला
ते आतमध्ये यायला कुठून आहे? इथूनच बोलू.
खोल ना.
खोल खोल. हाय ग, बघा पहिल्यांदा आलोय. दरवेळेला बघतोय याला लांबून, आज पहिल्यांदा आलोय. तर नवीन आपला विमान आहे, खाली उतरलाय, त्याच्यासाठी आलोय. कसा काम करला घाम. हे गाड्या इथे जायचं का आतमध्ये घुसायचं का? हे चढू नको साल्या, खड्डा पडेल त्याला. कुठं काय
पोरगा उभा होता, तो कामच करत होता इथं.
हा मग बोला ना तो पोरगा तो
तो आम्हाला काय, आम्ही त्याला विचारलं बरं दादा येऊ शकतो का, तो काय बोलला हा खोला बिंदास.
बोला बिंदास. अरे कशाला उगाच खोटे बोलता सकाळ सकाळ?
समजलं का? खोटा तुम्ही खोटा बोलता, आम्हाला गरज
तू खोटा बोलतो सांग.
नीट तर बोलता येत नाही तुम्हाला
नाही,
आम्हाला खोटा बोलायची
दुसऱ्या दिवशी.
तुम्हाला नीट बोलता येत नाही का तुम्हाला?
गरज नाही, समजलं का?
हा बाता मारताय, चल निघ, चल निघ.
हा, चल ए चल चल.
भडवे कोणला, भडवा कोणला, भडवेत
शिव्या का देता, शिव्या का देता?
थांब 2 मिनिटं
भाडूत रे का आम्ही? शिव्या का देता
नाही,
थांब, तुला दाखवतो, तुला
तुम्ही?
भडवा कोण आहे?
दाखवतो, थांब दाखवतो, 2 मिनिटं थांब.
हा दाखवा.
जा बोलवा, जा इथं थांबतो, जा दाखवतो सगळे
तो आमचा मग काय सांगतो रे, हे करतो
भडवा,
व्हिडिओ दाखवतो,
जबरदस्त.
भडवा कोण आहे,
व्हिडिओ चालू आहेत, व्हिडिओ
चल जा चल.
भडवा कोण आहे,
अरे गाड्या चल
दाखवतो, बोलवा बोलवा,
भडवा कोण आहे, भडवा कोण आहे,
चल.
व्हिडिओ चालू आहेत.
ए
भडवा कोण आहे?
थांब थांब, धक्का नको देऊ.
जास्त धक्का देऊ नको सांगतो तुला अजून.
माझ्या मित्राला भडवा.
हा थांब थांब, हा बोलवा बोलवा,
थांब हो.
हा बोलवा, कोणला बोलवायचे त्याला बोलवा.
तुला थांबतो
बोलवा, दाखवतो व्हिडिओ. व्हिडिओ आहेत, व्हिडिओ काढलेला.
हे व्हिडिओ राहू दे.
पोरगा आहे ना
तू आता काय बोलून गेला?
हे कॅमेरा चालू आहे, भडवा
त्याची बडवा बडवा
आता
बोलतोय,
बोल नाही,
काय बोलून गेला
कॅमेरा चालू आहे, बोलवा तुम्ही, बोलवा बोलवा ना, कॅमेरा चालू आहे, भडवा ना, ठीक आहे, कॅमेरा चालू आहे, दाखव यांची व्हिडिओ काढ ना.
बोला ना तुम्ही, बोलवा. नीट सांगता तर येत नाही तुम्हाला. डायरेक्ट तो पोरगा पण दाखवतो तुम्हाला, याच्यात आहे कॅप्चर, आहे कॅमेऱ्यात, हा
तू जा, काय करायचं कर. काय तू बोलतो राहू दे कॅमेरा.
तो पोरगा आहे का नाही बघा
कॅमेऱ्यात आहे पोरगा पण आहे.
तो पोरगा बोलतो कुठला आहे तो?
ना. ठीक आहे, भडवा
भडवा म्हणजे करतो काय बोलून गेला आता निघताना?
भडवा कोणला बोलले?
पण निघता काय बोला तू?
काय बोललो? चाललो निघा बोललो.
चाललो नाही बोललो,
तुम्ही नीट बोलले का? तुम्ही नीट बोलताय का?
नीट बोला पहिले तुम्ही,
नीट बोलतो मग तुम्हाला सांगतो ना, मग तुम्हाला
मोठे तुम्ही, तुम्ही नीट बोलायला पाहिजे,
म्हणजे तुम्ही नीट
समजायला पाहिजे.
तुम्हाला नीट बोलायला
बोला, समजायला पाहिजे. इथं पोरगा
मग इथे येऊन
पाहिजे.
होता म्हणून बोललेला.
बाईगिरी नाही करायची. काढलं ना बाबा, हाय चुकी झाली मान्य करा.
भाडुत्री नाही आम्ही ऐकून घ्यायला तुमचा.
कोण होता?
अरे चुकी आहे, तो बोलला म्हणून आम्ही बोलला.
हा अरे नाही बोलला, चल. कोण नाही, कोण होता इथे?
नाही बोलला काय नाही बोलला, कोण
जा बोलवा, जा
मग
होता म्हणजे कोणला
पहिले जा.
दाखव ना कोण होता तो.
बोलवायचं बोलवा.
थांब येतो, थांब
हा
हा बोलवा ना,
थांब,
ये बोलवा. बाता करता नुसता शानपणा करता.
तुला माहित नाही अजून.
आम्ही काय नवीन आलोय का इथं?
शान बाय काय नवी का नाही आहे का?
आम्ही काय भाडूत रे इकडचे?
भाडे मी भाडे नाही घेता का तू सांगता?
मग नीट बोलता येत नाही का तुम्हाला?
मग नीट बोलताय तुम्हाला कशाला खोला?
बोलला म्हणजे
100 रुपयासाठी रडता नुसतं एवढे.
कोण 100 रुपयाचं नाही, 100 रुपयाचं नाही बोलायचं नीट बोलायचं.
देतो 100 रुपये, 100 रुपये देतो, नीट बोला. पण
हा नीट बोल.
ऐकून नाही करणार. तू कोण बोला बोलून जाणार?
मग शिवी कोणला देता?
मग कोण इथं सांगणार तू?
कोण होता म्हणजे थांबा इथं, तो पोरगा आल्यावर दाखवतो.
थांबायचं म्हणजे मग तू खोलाची गरज आहे ना,
तुम्ही थांबायचा ना इथे.
हा
हे बघा, हे बघा, तुम्हाला नीट सांगतो,
पण खोलाची गरज आहे तुम्हाला, बंद आहे ना,
तुम्हाला थांबायचे,
आता पण नीट सांगतो, आता पण नीट सांगतो तुम्हाला.
खोलाची गरज आहे ना.
इथं आलो आम्ही, इथं थांबलो, आम्हाला माहित नाही इथून रस्ता आहे का तिथून रस्ता आहे.
हा बंद आहे ना.
नाही नाही, आम्ही त्याला
त्याला विचारलं आम्ही
अरे नाही रे बाबा,
विचारलं, त्याला
आणि व्हिडिओ दाखवली तर, व्हिडिओ दाखवली तर काय
हा दाखव दाखव कोण आहे तुम्ही सांगतो ना तुला.
चुकी मान्य कराल का तुमची?
पैसे किती हराल?
व्हिडिओ मान्य करतो ना, दाखव. हा दाखव व्हिडिओ.
हा चुकी, हा थांबा.
हा चुकी मान्य कराल ना? तो पोरगा बोलला आम्हाला खोला बिंदास, कोण नाही मग दाखवतो ना आता.
खोलाची गरज नाही तुला. मुलगा कोण नव्हता इथं, कोण नव्हता मुलगा, कोण
त्याला विचार ना, त्याला
काय
आतमध्ये यायला
ते आतमध्ये यायला कुठून आहे? इथूनच बोलू आता असं
खोल ना.
फसले नाही तो, बोलू शकत नाही तुला पोरगा असं खोला नाही, नाही खोलाला
नाही, आता फसले ते,
हा
पोरगा सांगू शकत नाही तो, फसले नाही.
आता बघा फसले फसले.
त्याला तुम्ही विचारलं नाही, व्हिडिओ तुमचे तो तिकडे दिसतोय.
मग दाखवला ना तुम्हाला आता पोरगा, दाखवला ना पोरगा.
हा मग त्यालाच
हा मग तो तिकडे
हा आणि व्हिडिओ इथे करून जाता
विचारला,
दिसतोय, त्यांना विचारून आलो, आम्हाला माहित
तुम्ही, विचारून नाही आले,
त्याला विचारला, आम्हाला गरज
नाही ते, आमचे
विचारून नाही आले.
नव्हती.
नातेवाईक नाही इथं कोण. तुम्ही नीट बोलू शकत होते आमच्याशी, तुम्ही नीट बोलू शकत होते,
समोर आला पण नाही तो, तुमच्याकडे समोर आला पण नाही तो. विचार कर, बोलू शकत नाही तू.
आता कसे नीट बोलताय तसं
ते नाही सांगत आहे.
काय बोलू
बोलू शकत होते ना
मगाशी तुम्ही बोलले असते ना,
शकत नाही, तुला समजायला पाहिजे,
तुम्ही. मला काय बोलले पाहिजे होते?
तुम्ही बोलले असते
तुला समजायला पाहिजे.
हे बघा, आमची जागा
तू पण
तुम्ही नीट बोलले असते ना बाळा,
नाही, नाही, ऐका ऐका.
बैठी जातो.
ऐका
तुम्ही काय मी
नाही नाही, तू
ना, ऐका.
बैठकीला जातो.
बैठी जातो. हा, पण तुला पण समजायला पाहिजे.
तुम्ही मी काय बोलतोय, तुम्ही काय बोलायला पाहिजे होते
हा मग आता बैठकीवर ना तुम्ही
मग बैठकी
मित्रा?
कसे बोलले, वाकड्यात
नाही
नाही नाही, ऐका,
घुसले ना, कोण घुसलं रे, काय घुसले तुम्ही, असं
ना, वाईट नाही तुम्ही. मग सवालच नाही.
तुम्ही विचारलं बोलला
असं नाही, नीट बोला ना.
मग नीट बोला ना.
का बाळा इथं फोटो काढायचे पैसे लागतात 100 रुपये, पैसे द्या
मग तुम्ही काढा परवानगी, गाडी काढा. हा, गाडी काढा सांगितलं, पैसे
तुम्ही द्या आम्हाला.
आणि मग फोटो काढ.
लागतात.
हा असे बोलले असते ना तर आम्ही दिले असते पैसे गप,
हा,
हा हॅलो,
आम्हाला काय भीक ना लागली नाही.
अरे भिकाचा सवाल नाही बाबा.
पण तुम्ही नीट बोलले असते ना आम्ही पैसे दिले असते.
नाही, नीट बोला जाताना.
ही आमची जागा आहे, आम्हाला नका काढू,
आमची जागा आहे, फोटो काढायचे पैसे लागतात,
अरे राहू दे, जा जा
तुम्हाला
एवढे बोलले असते
जा
पैसे देतो, बस झाला.
ना तरी. हा
जा जा.
आता असेच दिले असते.
चुकी अशी झाली ना तर मग असे लगेच जा जा करता.
नाही नाही,
आता चुकी मान्य झाली ना तुम्हाला.
त्यांनी दाखवली ना तुम्हाला व्हिडिओ.
ठीक नाही. व्हिडिओ तो बोलला नाही पोरगा,
हा
अरे खोटा नका.
तो पोरगा बोलला नाही, तो पोरगा बोलला नाही.
आता तिकडचा आवाज येईल एवढा, तिकडचा आवाज येईल इकडे.
मग दाखव ना पोरगा कोण आहे तो, सांग ना मला, दाखव.
आता तो त्याला शोधायला जाऊ आता.
अरे मग आता आता त्याला शोधायला लाव इकडे गावात, या डोंगरान शोधायला लाव त्याला.
शोधायला पाहिजे, शोधायला डोंगरा शोध समजायला पाहिजे ना.
अरे समजायला पाहिजे तुम्हाला, समजायला पाहिजे.
काय काका तुम्ही पण
हा, तुम्ही म्हणून समजायला पाहिजे ना.
तुम्ही मला,
नीट बोलले असते ना
कसा
तुम्ही आम्हाला,
आम्ही आलो असतो.
प्रॉपर्टीमध्ये आहे जाणार तुम्ही?
तुम्ही एवढा बोलले असते ना,
आम्ही
नको जा, नको जा, मला एक कटकट करायची सवय नाही जा.
तुम्ही एवढा बोलले असते ना इथे परवानगी नाही, आम्ही निघलो असतो. कटकट तुम्ही केले, आम्हाला गरज बी नाही.
हा, तू नाही केली, तू नाही केली का अगोदर?
नाही केली, आम्ही
नाहीच केले, काहीच
तू किती ग्राममध्ये बोललास?
नीटच बोलत होतो, नीट बोलत होतो.
नाही बोललो,
तुम्ही आले, ऐका ऐका, हा तुम्ही
नाही, तू बोलला, तू बोललास नीट आहे. तो किती ग्राममध्ये बोललाय?
नाही बोललो आम्ही.
आहे नाही नाही, शिवी नाही,
शिवी दिली म्हणून, शिव्या दिल्या असत्या ना शिस्तीत,
तुम्ही शिवी नाही द्यायची, शिवी नसती दिली ना.
शिवी शिवी कुठं नंतर मग डोके मी बोललो तुम्हाला, तू थोडी दिली मी.
का पण नाही
मग शिव्या नाही द्यायच्या.
मग शिवी तुम्हाला दिली मी?
शिवी ऐकणार नाही.
अरे
ते शिवी
हा
तुम्हाला बोलून नाही, तुम्ही
ऐकून घेणं आम्हाला
ना,
मोठे आहेत,
कोण नाही. हे बघा, आम्हाला कोण पोचत नाही.
आम्हाला पण नाही
आम्हाला पण नाही काय भांडणं करायचे.
भांडणाकडे सवाल नाही, बोलायची पद्धत आहे त्याला.
हा आम्ही पण चाललो एकविरेला, भांडणं नाही
हो, तुमची चुकी आहे.
बोलायची पद्धत तुला तुझी चुकी आहे.
करायचे.
आम्ही चाललो
बोलायची
आम्हाला
एकविरेला, तुमची चुकी
एक
शिकवलं पण नाही,
तुमची
चालल्या ना मग व्यवस्थित जा,
मोठ्यांना उलटा बोलायला
व्यवस्थितच चाललोय.
मग बोल आणि आम्हाला मग उलटा बोलायला
पण शिकवलं नाही आम्हाला घरी.
हा
शिकवला, वाकड्यात नाही.
पण तुम्ही येऊन डायरेक्ट वाकड्यात घुसले ना म्हणून आम्ही हा बोलत बसलोय.
मग तू बोलायची पद्धत नाही, तुम्हाला पण समजेल कोण आहे ते.
नाही तुम्ही कोण नाही, तुम्ही नीट बोलायला शिका, मग
हा कोण नाही
तुम्ही नीट बोलायला शिका,
सगळे नीट राहाल. हा
तुला माहित नाही अजून.
तुमचं खूप चांगलं होईल.
काय माहित नाही
हा
अरे आम्ही काय सर,
तुम्हाला पण नाही माहिती.
नाही,
तुम्हाला पण नाही माहिती आहे.
चल चालू, चल जरा वेळ.
तुम्हाला माहित नाही अजून.
दे
काय काका तुम्ही नीट बोलले असते
का मग तू
नीट बोलले असते आता.
ना आम्ही शिस्तीत दिले असते पैसे.
नाही, तू का गरम टक्के बोलायचं तिथं पहिला?
तुम्ही वाकड्यात
तुम्ही येऊन उलट बोलले
नाही नाही,
घुसले, तुम्ही
म्हणून आम्ही
मी त्याला बोललो फोटो गाडी गाडी तुम्ही घुसवली कशी गाडी?
वाकड्यात घुसले, आम्ही नाही. तुम्ही वाकड्यात घुसले,
नाही, तुम्ही आम्हाला बोलले हे करून बोलले.
नाही नाही, गाडी कशी घुसवली गाडी? हे नाही, गाडी कशा घुसवली?
तुम्ही नीट,
विचारलं आम्ही मग घुसवली.
नाही नाही, काय खोलून गाडी तुम्ही कशी घुसवली ते विचारलं मी तुला.
विचारलं
तुम्ही आम्हाला बोलले असते ना,
आम्हाला माहित
हा
हे बघ आमची जागा
नाही
असं माहित नाही थोडा आहे.
आहे, हा मग
युट्यूबवर बघता ना, युट्यूबवर
कोण युट्यूबला
युट्यूबवर तुम्ही बघा.
बघता ना, नाही बघत ना
नाही बघत आम्ही. तुम्ही बघा आता याल युट्यूबला बघा.
हा या युट्यूबला तेव्हा बघा,
हा येऊ ये, काय फरक नाही पडत.
हा येऊ दे,
तुम्ही
तू कोणी
समजेल मग, कळेल समज.
युट्यूबला बघा.
राहू दे.
काय आता घाट चालू झालाय आणि मगाशी तगडा भांडण झालाय आमचा. आमची काहीच चुकी नव्हती, आम्हाला तो पोरगा बोललाय आणि व्हिडिओ पण आहे. तर आम्ही तिथं थांबलेलो, आम्हाला रस्ता पण नव्हता माहीत नीट. तर त्या पोराला विचारलं, तो बोलला इथं खोल आणि ये आतमध्ये. आणि त्यानंतर ते काका आले आणि डायरेक्ट वाकड्यातच घुसले. आणि नीट सांगत पण नाही, सांगायचं ना का 100 रुपये लागतात फोटो काढायचे, तर दिले असते. तर तो काका डायरेक्ट वाकड्या, तुम्हाला काय समजत नाही का कशा आले आतमध्ये का काय, आणि डायरेक्ट चालू झाले. मग नंतर मी तेव्हा व्हिडिओ चालू नाही केली, मला वाटलं काय नाही फक्त बोलेल आणि जाईल. त्यानंतर तो डायरेक्ट शिव्या बिव्या चालू केल्या त्याने. बरं ठीक आहे, मग नंतर व्हिडिओ चालू केले. मांस पण गेला, 250चा मांस होता गाड्या.
जाऊ दे यार, गेले गेले, जाऊ दे,
हा ना, जाऊ दे नवीन घेऊ मांस भाई, पण शो नाही घेणार आपण.
जेवून जाईल.
250चा मांस गेला तरी चालेल, नवीन घेऊ. काका पकड देव होता एकदम, भीकमांग्या झाला, नीट सांगता बी येत नाही त्याला. 100 रुपये गेले त्याचा दुःख. भाई याच्या जागी दुसरा पोरगा बिरगा असता ना, शिव्या दिल्या असत्या त्याला, पका धुमचवला असता. या चच्चा होता नाही ना भाई, एक तर शिव्या ऐकून घ्यायची सवय नाही.
मोठ्या माणसाची जरा नीट बोलायला जातं तर मोठी माणसं काय कुठल्या मोडमध्ये असतात काय माहित. आई तगडा पाऊस पडणार आहे असं वाटतं का? आम्ही येस तर पूर्ण काळोखच घातलाय, नाही तर इच्छाच गेली ती मग अशी. पण काय भाई ब्लॉग चालू आहे आपला, तर एन्जॉय. माझा भुंडा दुखायला लागला रे.
गाडी कुठली असू ऑटो लॉगिंग चालू असते भाई.
हा, गाडी काय गाडीचा थोडी भाई, आपण स्प्लेंडर विंडर कुठची पण असू दे, मोठं ब्लॉगिंग पाहिजे.
स्प्लेंडर जरी असली तरी गाडी
तर पहिले दरवेळेला म्हणजे घरातल्यांबरोबर यायचो ना लहानपणी, तेव्हा असे चिल्लर टाकायचो तिथे.
वा.
आता गाडी चालवते तर कशी चिल्लर टाकणार? आणि मित्रांबरोबर आलो तरी टाकतोच. पकडू नका का, लायसन नाही माझ्याकडे. लायसन
<laughs> चालेल, टेन्शन नका घेऊ.
लय असतोय हा शंपू बाई. गाईज आम्ही उद्या चालू नवी मुंबईला, म्हणजे हा ब्लॉग उद्या पडेल आणि लगेच उद्याच त्याच दिवशी आम्ही नवी मुंबईला जाणार आहे.
का गाईस
फुल एन्जॉय. तिथे पाळणेत ना ते काय
हा वा वा.
पाळणे बिळणे 50 रुपये काहीतरी आहे ते.
पाळण्यात का मीटअप?
नेरळ ना
हा नेरळ नाही नेरुळ.
नागमोडी वाट
कचारा घाट
खंडाळा आलाय.
खंडाळा घाट
काय यार तू प्लीज असं नका बोलू, असं नका वागू प्लीज, मला त्रास होतो.
किती झाले बापरा.
हा ब्लॉग लय मोठा होणार आहे आताच, मला वाटतं येताना ब्लॉग घ्यायची गरजच नाहीये. <laughs> फुल एन्जॉय.
Bye bye.
मेंढरा गेली निलजाचे मारेगा, निलजाचे मारेगा, निलजाचे मारेगा.
तुम्ही व्हिडिओ मध्ये
तर गाईज आम्ही इथं थांबलोय कारण की आम्हाला रील्सला एक व्हिडिओ आलती. हे बघा,
गाईस बुकिंग करते.
ही बघा बुकिंग केली नवीन गाडी. आणि हा काय आयशा विला. हे भाई मुनावर तर इथं संबंध आहेत वाटतं. हे बघा
हा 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 आयशा विला, आयशा विला.
आयशा, हा मी पण त्याच्यावरच बघितली, मी रील्सला बघितलेले.
आतमध्ये जाऊन बघूया का गाईस?
गाईज नको गाईज, आतमध्ये विला गाडीत कोण बसला असेल.
आतमध्ये नको रे, एक आतमध्ये जाऊन काहीतरी करून आलोय. इथे पण संबंध आहे.
तर चला आता जाऊया गप पाया पडायला. येता येता जाम काय काय झाले आमच्या बरोबर, तगडा सीन. येता जाम पुढे गेलते दोघ जण.
एकविरा माते की एकविरा माते की जय.
जय.
चला भाई, सगळे एक एक ओटी घेऊन आले.
भाई, माझा हेल्मेट, हे माझा हेल्मेट.
ठीक आहे, चला बघूया लाईन किती आता आतमध्ये. चांगला दम भरले, गर्दी नाही भाई, वाचलो आज आम्ही.
भाई माझ्यासोबत आल्यावर
स्कीम लावले भाई, कॅमेरा चालू ठेवलाय. बघू आतमध्ये, असे पण फोटो तर काढून देत नाही. त्यात येईल
होऊन जाईल सगळं भाई. रोहित प्लीज हा.
येईल जरा होईल सगळं व्यवस्थित. काय व्हिडिओ का?
करूया करूया.
तुम्हाला देतात रे काढून, आम्हाला नाही देणार का?
हा नाही, आतमध्ये नाही चालत, इथून चालतं.
आम्हाला नाही देणार का?
काढ तर तू मजा नाही घेते, काढ.
हे काढतात अजून भाई.
हसू नको, बिंदास बोल, हिम्मत ठेव गड्या.
चालत येतो आता.
भाई व्हिडिओ झाले ऑन व्हॉइस.
आयुष्य फक्त दोनच अक्षरांसाठी, एक म्हणजे कार्ल्याची एकवीरा आई आणि दुसरे म्हणजे शिर्डीतले माझे साई. ताट बोल.
ऍक्टिंग चांगली होती हा का? आवडले आवडले आवडले. आली सोन्याच्या पावलानी. आमचं दर्शन झालंय आणि आम्ही निघलोय. मस्त दर्शन झालं, गर्दी पण नव्हती एवढी. आता दादा गाडी घेऊन खाली बोलवलंय आणि आम्ही दोघं मस्त चालत जातोय. कोणाला काय पाहिजे असेल तर सांगा मला, आता पुढच्या वेळेला येताना घेऊन येईन. <laughs> आता माहित नाही ना, नाही तर आणला असता. तगडा रे, चांगला काम पिटे. तर गाईज हा ब्लॉग मी दुसऱ्या दिवशी एंड करतोय, कारण की मी नंतर हेल्मेट घेतलाच नाही, कारण की ब्लॉग बनवायच्या ह्याच्यातच नव्हतो आणि ब्लॉग पण झालेलाच असा बघायला गेलं तर. तर चला गाईज भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आज टायमाला गेलो तर नवी मुंबईला जाणार आहे, ते काहीतरी पार्क आहे, तर पाळणे बिळणे पण आहेत आणि ते गाड्या पण चालवायला आहेत, ते मला आवडतात. तर मी आणि यश जाणार आहे असं वाटतंय मला. तर बघूया, चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.